लातूर जिल्ह्यातील उदगीर, अहमदपूर, निलंगा, औसा नगरपालिका आणि रेणापूर नगरपंचायत या निवडणुकांसंदर्भात एक महत्त्वाची माहिती आपण बघणार आहोत. राज्य निवडणूक आयोगाने घोषित केलेल्या कार्यक्रमानुसार दोन डिसेंबर रोजी मतदान होणार आहे. याच पार्श्वभूमीवर जिल्हाधिकारी कार्यालयाकडनं जाहीर करण्यात आले आहे की मतदानाच्या दिवशी म्हणजेच मंगळवार दोन डिसेंबरला संबंधित मतदारसंघांमध्ये सार्वजनिक सुट्टी राहणार आहे.
लातूर जिल्ह्यातील पाच स्थानिक स्वराज्य संस्थांच्या सार्वत्रिक निवडणुकांसाठी दोन डिसेंबर रोजी मतदान पार पडणार आहे. उदगीर, अहमदपूर, निलंगा, औसा नगरपालिका आणि रेणापूर नगरपंचायत या पाचही ठिकाणी मतदारांची उत्सुकता शिगेला पोहोचली आहे. मतदान सुरळीत आणि व्यवस्थित पार पाडण्यासाठी या सर्व मतदारसंघांमध्ये जिल्हाधिकारी कार्यालयाने सार्वजनिक सुट्टी जाहीर केली आहे. म्हणूनच या भागात सर्व सरकारी कार्यालय, बँका, सार्वजनिक उपक्रम आणि शासनमान्य संस्था पूर्ण दिवसांसाठी बंद राहणार आहेत. ही सुट्टी फक्त मतदानाच्या कामासाठी देण्यात येत असून नागरिकांनी आपले मतदानाचे कर्तव्य पार पाडावे असा स्पष्ट संदेश प्रशासनाने दिला आहे.